पहिल्यांदाच लातूर, बीड, परभणी आणि अनेक नांदेडच्या भागांचा रिपोर्ट हा 80% जातो आहे. फक्त तारखा ज्या आहेत त्या फक्त जुलै महिन्यातल्या आहेत आणि ती लय लांबच्यासुद्धा नाही, 2 जुलै अशी आहे. म्हणजे अवघ्या 3 ते 4 दिवसामध्ये ह्या सातत्यानं परेशानी असलेल्या भागांमध्ये हा पाऊस अखेर सक्रिय होण्याच्या मार्गावरती आहे असा पॉझिटिव्ह रिपोर्ट 4 ते 5 मॉडेलच्या कंपॅरिझन केल्याच्या नंतर निघतो आहे. यामध्ये पावसाची जी पद्धत आहे, कारण की तुम्ही म्हणता आमच्याकडे तसा पाऊस आलेला सुद्धा आहे, फक्त वरची माती भिजेपर्यंत पडला आहे, तो समाधानकारक नव्हता. मग तो पाऊस याच्यामध्ये कसा असेल हे आपण शेवटपर्यंत पाहणार आहोत. 8 मिनिटाचा हा व्हिडिओ असेल, पण प्रत्येकाने फोकस करून पाहायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्व विदर्भातले जे काही जिल्हे आहेत त्यांना अतिवृष्टी सदृश सलग 4 दिवस पाऊस हा उघडणार नाही, तीही तारीख तुम्हाला मी आज सांगणार आहे. कारण की ह्या शेतकऱ्यांच्या पेरण्या पाऊस नसल्यामुळे लांबला होता, आता पेरण्या पाऊस असल्यामुळे सुद्धा लांबू शकतो. थोडीफार संधी मिळेल आजच्या 28ला आणि उद्याच्या 29ला, त्या संधीचं सोनं करायचं आहे. आणि हा पाऊस इकडे विदर्भामध्ये सुद्धा काय धुमाकूळ घालू शकतो हे देखील ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, खानदेश परिसरच्या धुळे भागामध्ये काही ठिकाणी चांगला ते काही ठिकाणी कमी आहे. छत्रपती संभाजीनगरच्या काही तालुक्यांना कमी ते काही ठिकाणी चांगला आहे. आणि अहिल्यादेवीनगर परिसर, सातारा, पुणे या भागाची देखील डिटेल्स आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. सर्वात अगोदर आपण जो दिलासा देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे तो म्हणजे लातूर जिल्ह्यासाठी, बीड जिल्ह्यासाठी आणि परभणी जिल्ह्यासाठी. तर दिनांक 2 जुलैच्या संध्याकाळच्या वेळेला, आता फक्त अंदाज अशा पद्धतीने समजून घ्यायचा आहे, हा एक दिवस उशिरा होऊ शकतो किंवा एक दिवस लवकरही येऊ शकतो, कारण की अंदाजामध्ये जो माझा रिपोर्ट मी फायनल देतो आहे, असा रिपोर्ट मी तुम्हाला 23-22 तारखेलाच्याही अगोदर दिला होता. त्यावेळेस 24 तारखेला एक दिवस उशिरा आला, म्हणजे 25 तारखेला आला आहे. पण रिपोर्ट 80% व्याप्ती आणि शब्द जो होता इतरांनी तो 7 जुलैच्या आत नव्हता सांगितला, तो सक्सेसच करून दाखवला होता. तसा आता हा लातूर जिल्ह्याचा जो सक्सेसफुली आपल्याला सांगायचा आहे त्या रिपोर्टनुसार ह्या ऑफिसमध्ये बसून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर लातूर, बीड, धाराशिव आणि नांदेड या 4 जिल्ह्यांची व्याप्ती परभणीसह ही 80% पोहोचते आहे. याचे प्रकार असे असणार आहे की यांना 30 किंवा 1 जुलैला वरचं पत्रावून पाणी वगळेपर्यंत स्प्रिंकलरसारखा आणि नांदेडच्या आणि लातूरच्या काही तालुक्यांना चांदणभरी पावसाची नोंद होऊ शकते. परभणीला सुद्धा ही सेम कंडिशन आहे. बीडमध्ये माजलगाव वगैरे पट्ट्याकडे ही पहिल्या दिवसाची 30 आणि कदाचित 1 जुलैपासूनच धरूया आपण, ही याची पहिल्या दिवसाची मजल आहे.
तर 2 आणि 3 जुलैच्याही अगोदर 2 जुलै ही कॉमन तारीख आहे, तर यांच्या सगळ्या भागांमध्ये 80% ही जी व्याप्ती आहे ती पूर्ण समाधानकारक पडेल. तुमच्या भागामध्ये आतापर्यंत वारे हा अडथळा होता, सांगितल्याप्रमाणे त्याही काळामध्ये ढग आले होते, फक्त पाण्याच्या थेंबाची जाडी बनली नाही, ती ह्यावेळेस बनेल, कारण की 3 दिवस तुमच्यासाठी पोषक परिस्थिती ठरणार आहे. तर ह्यामध्ये सर्व तालुके येतात, विचारू नका सोनपेठ कसा राहील, परभणीचा गंगाखेड कसा राहील, यामध्ये ह्या बीड, लातूर, परभणी, धाराशिव आणि नांदेडचे सर्व तालुके येतात. तर याच 30 तारखेला 29 तारखेपासून पूर्व विदर्भातल्या नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, हिंगणघाट, अकोला, अमरावती, यवतमाळ तसेच काही गडचिरोलीचे भाग आणि गोंदियाचे भाग अतिवृष्टी सदृश्य 29 तारखेच्या रात्री 70% ते 80% व्याप्ती, पण जवळपास 100% सर्वदूरची व्याप्ती जी आहे ही 30 तारखेला सकाळपासनं पहाटेपासनं ते डायरेक्टली 3 जुलैलाच यांना विश्रांती मिळू शकते. म्हणजे 30 पासून ते 4 दिवस लगातार हा पाऊस सोडणार नाहीये. त्यामुळे चंद्रपूरकरांना, गडचिरोलीकरांना तसेच जे काही नागपूर वगैरे आपण भाग सांगितले होते यामध्ये बऱ्याच भागांना अतिवृष्टी झाली, पण 10-5% असा भाग होता की त्यांना समाधानकारक होत झाला नव्हता. तर अशा शेतकऱ्यांना परेशान हा पाऊस करणार आहे, अतिवृष्टी सदृश्य हा पाऊस राहणार आहे. त्यामुळे ह्या काळामध्ये नदी ओलांडताना वगैरे गोष्टी करताना आणि ही जे काही अतिवृष्टी होणार आहे ही 20% भागात होणार आहे, पण सातत्यानं रानं चिबडेपर्यंत काही ठिकाणी विहिरीला सुद्धा पाणी ह्या भागात येऊ शकतं, अशी कंडिशन याच टायमिंगला आहे. तुम्हाला तारीख मिळते आहे उद्याची 29 तारीख चंद्रपूरसाठी, गोंदियासाठी आणि 30 तारीख ह्या पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांसाठी, हिंगोली आणि वाशिमपासून खालच्या अकोल्यापासून अमरावतीपासून खालच्या भागांना. तर याच दिवशीसुद्धा 29 पासून जे काही आपण सांगतोय बुलढाणा वगैरे इथे देखील फरक पडणार आहे, पण इकडे बुलढाण्याला 50 ते 60ची व्याप्ती आहे. पण याच टायमिंगला 2 जुलैला खानदेश चे सर्व जिल्हे, नाशिकसुद्धा याच्यामध्ये समाविष्ट आहे, धुळ्याचे सर्व तालुके, जळगावचे सर्व तालुके, छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील सर्व तालुके, जालन्याचे उत्तरेकडील सर्व तालुके, जालना प्रॉपर जालनासुद्धा याच्यामध्ये येतोय 30 तारखेपासून 2 जुलैपर्यंत. तर ह्या तारखेला मराठवाडा सुद्धा दिलासादायक परिस्थिती आहे. आता वळूयात सांगली, सातारा, अहिल्यादेवीनगर परिसर, पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांची कंडिशन. तुमच्या भागामध्ये 2 तारखेपर्यंतही वाऱ्याचा जोर सारखा आहे, त्यामुळे अहिल्यादेवीनगर परिसराची जी कंडिशन आहे ही सर्व तालुक्यांची, इंदापूर असेल, परळी वैजनाथ, सॉरी इकडे काय तुळजापूर वगैरे परिसर असेल, सांगली असेल, यांना मध्यम, वरचा पापुडा भिजेपर्यंत, पत्राम पाणी ओगळेपर्यंत किंवा यांच्या 10-20% भागांमध्ये पेंडवालता पाऊस होईल. आपल्याला या भागातले जे वारे आहेत ते 3 तारखेपर्यंत सारखे चालतात. फक्त एक दिलासा फक्त तुमच्या भागामध्ये एवढा देईल की जे काही लो प्रेशर छत्तीसगडमध्ये बनलेलं आहे, जे तेलंगणामध्ये बनलेलं आहे, हे वरती सरकणार आहे वारे स्थिर झाल्यानुसार. त्यामुळे याचा सर्वाधिक जास्त नुकसानकारक फटका जो बसणार आहे तो पूर्व विदर्भाच्या जिल्ह्यांना बसणार आहे. आणि याचा तिकडे बसल्यामुळे ती लेअर वरती संध्याकाळच्या वेळेला सरकत सरकत 2 जुलै किंवा 1 जुलैच्या आसपास ही काही लातूर बीडकरांना, परभणीकरांना, नांदेडकरांना सुद्धा जास्तच आहे. यांना हा जो दिलासा मिळणार आहे या लेअरमुळे मिळणार आहे. आणि ह्या बीडपासून खालच्या भागांना, धाराशिवपासून खालच्या भागांना, लातूर वगैरे सर्व भागांना हा पाऊस आपलं पीक वाचवेल या कंडिशनचा आहे. पण 80% व्याप्ती आहे, यातही 20% भाग तो सोडू शकतो, पण 80% व्याप्ती ही सर्वदूर पावसात जमा असते. आता व्हिडिओच्या शेवटी एवढं सांगेन की बऱ्याच जणांना अजूनही अपडेटची गरज असते, स्पेशल स्पेशल आमच्या जिल्ह्याचा व्हिडिओ माहिती घेण्याची गरज असते. तर त्यासाठी मी तुम्हाला इंस्टाग्रामचे रील्स पाहण्यासाठी एक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल किंवा कमेंटमध्ये पहिली जी लिंक असेल ती असेल. हाच व्हिडिओ मी फेसबुकलासुद्धा अशाच पद्धतीने रील पद्धतीने देतो, तिथे सुद्धा पहिली जी लिंक आहे त्याच्यामध्ये स्पेशल नाव टाकून सांगितले की ही फेसबुकची लिंक आहे, इंस्टाग्रामची लिंक आहे, अशा प्रकारे. आता थोडक्यात सगळ्या महाराष्ट्र चित्र अवघ्या 2 मिनिटांमध्ये पाहूयात. पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना सलग 29 तारखेच्या रात्रीपासून सुरुवात होईल, एक दिवस मागे पुढे, तर तो डायरेक्ट 3 तारखेपर्यंत किंवा 4 तारखेपर्यंत झडीसारखा ते त्यामध्ये सुद्धा गर्जना होणं, अतिमुसळधार होणं, नदी नाल्यांना पाणी येणं ही परिस्थिती पाहायला मिळणार आहेच. आणि त्यानंतर कंडिशन बघा, खानदेशची सुद्धा पाऊस वापसा होऊन देणार नाही वगैरे वगैरे गोष्टी, यांची व्याप्ती 80% आसपास आहे. उत्तर महाराष्ट्र छत्रपती संभाजीनगर, जालन्यापासून उत्तरेकडील भागांना 90 ते 80% व्याप्ती आहे, पण पेंडवलता मध्यम किंवा चांगला असा पाऊस यांच्या बुलढाण्यासह लोणार वगैरे जे काही देऊळगडाच्या परिसर येतात त्यांना सर्व तालुके म्हणतोय मी. आणि लातूर, बीड, परभणी यांना 80% व्याप्ती आहे, फक्त समाधानकारक आहे. पेंडवणीपासून चांगल्यापर्यंत हा पाऊस असेल आणि यातही काही 20% भागांना राहिलेल्या हा पेंडवलत्याच्या आसपास हा पाऊस होईल. फक्त याच्यामध्ये एवढी कंडिशन आहे की पिकांना 4-5 दिवस ढकलेला अशी कंडिशन राहणार आहे, तर बऱ्याच पिकांना 8-8 दिवस पाणी द्यायची वेळ येणार नाही ह्या लातूर आणि बीडसाठी. एकंदरीत चित्र असं होतं, हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ज्यावेळेस मी ही गोष्ट उचलून धरतोय त्यावेळेस ती सत्यामध्ये देखील येते आणि हा रिपोर्ट काढून सांगितलेला अंदाज आहे, त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचं काम आपलं असेल. आणि मागील रिपोर्टपर्यंतचा जो पाऊस तुमच्यापर्यंत पोहोचला ना तो 80% आतमध्ये होता, पाऊसही आला होता, फक्त तुम्हाला ती जाडी मिळाली नाही आहे.